सक्षम नेतृत्वाअभावी शहराचचं नुकसान झालं असून इथला पाणी प्रश्न, विमानसेवेचा विषय आपण लोकसभेमध्ये मांडू, अशी ग्वाही खासदार प्रणिती शिंदे यांनी दिली आहे.
सोलापूर शहराबाबत केंद्रीय स्तरावर सक्षम नेतृत्व नसल्यानं तसंच योग्य पालकमंत्री न लाभल्यानं सोलापूर शहराचं मोठं नुकसान झालंय असा आरोप करत नूतन खासदार प्रणिती शिंदे यांनी सत्ताधारी भाजपला लक्ष्य केलं. याचवेळी त्यांनी सोलापूरचा पाणी आणि विमानसेवेचा प्रश्न लोकसभेत मांडणार असल्याचंही म्हटलं.
आढावा बैठक संपन्न झाली आणि गेले काही दिवस कलेक्टरांकडे आणि आज महापालिका आयुक्तांकडे ही आढावा बैठक होती. एकंदरीत पाण्याची व्यवस्था सोलापूर शहरात असेल किंवा आता पावसामुळे जे लोकांची घरं तुंबतात, लोकांच्या घरात पाणी येत आहे, रस्त्यांची अवस्था जी वाईट झाली आहे, एकंदरीत त्याबद्दल ही मीटिंग होती. आणि मागच्या 2.5 वर्ष महापालिकेत निवडणुका नसल्याकारण, लोकप्रतिनिधी महापालिकेत नसल्याकारण प्रशासनावर एक जो दबाव असला पाहिजे तो दिसून येत नाही आहे आणि म्हणून ही मीटिंग होणं महत्त्वाचं होतं. कारण वारंवार जर अशी मीटिंग तर एक दबाव राहतो, नाहीतर दबाव नसल्याकारण अधिकारी पण थोडेसे सुस्त होऊन जातात, त्यांना जागं करण्याची वेळ आली आहे. आणि आज आढावा घेतला. मेन म्हणजे सोलापूर शहरामध्ये रोज पाणी पुरवठा झाला पाहिजे ह्या अनुषंगाने ही देखील ही मीटिंग होती. लोकसभेमध्ये देखील सोलापूरचा पाणी प्रश्नाचा, सोलापूरच्या विमानतळाचा विषय जो आहे तो नक्कीच मी मांडेन येणाऱ्या दिवसात, एवढं मी आपल्याला आश्वस्त करते.
शहरातील नालेसफाई, पाणी प्रश्न, खराब रस्ते, समांतर जलवाहिनी आदी संदर्भात आढावा घेण्यासाठी खासदार प्रणिती शिंदे या महापालिकेत आल्या होत्या. यावेळी त्या पत्रकारांशी बोलत होत्या.